ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांचे गृह शहर असलेल्या नागपूरसह वर्धा जिल्ह्यात स्मार्ट प्रीपेड मीटर्स बसवण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. पहिल्या टप्प्यात महावितरणाच्या कामगार वसाहतीत कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडेच हे मीटर्स लावले जात आहे. सुमारे चाळीस मीटर्स येथे लागले आहे. Smart meters gateway, data centre यातील माहिती आदानप्रदान करण्याच्या प्रक्रियेची चाचणी झाल्यानंतर हे मीटर्स शहरासह संपूर्ण नागपूर आणि वर्धा जिल्ह्यातील वीज ग्राहकांकडे बसविण्यात येणार आहे. Maharashtra च नव्हे तर देशातील सर्वच राज्यांच्या वीज ग्राहकांकडे स्मार्ट प्रीपेड मीटर लावणे बंधनकारक आहे. त्यानुसार राज्यातील दोन पॉईंट एकेचाळीस कोटी ग्राहकांकडे हे मीटर लागणार आहे. मात्र या मीटर्समधून कृषी पंपाच्या वीज जोडण्यांना वगळण्यात आले आहे. विजेच्या व नवीन वीज जोडण्यांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. दर्जेदार वीज पुरवठ्यासाठी तसेच वितरण यंत्रणेचे बळकटीकरण करण्यासाठी सुधारित वितरण क्षेत्र योजना राबविण्यात येणार आहे. त्यानुसार आधुनिक तंत्रज्ञानाचे व विजेच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा ग्राहकांना अधिकार देणारे स्मार्ट प्रीपेड मीटर बसविण्यात येणार आहे. स्मार्ट प्रीपेड मीटर मोफत लावण्यात येत आहे. नादुरुस्त झाल्यास ते मोफत बदलून देण्यात येणार आहे. त्यामुळे वीज ग्राहकांवर स्मार्ट मीटरचा कोणताही आर्थिक भुर्दंड पडणार नाही. स्मार्ट मीटरचे रिचार्ज करण्यासाठी ऑनलाईन व ऑफलाईन असे दोन्ही पर्याय राहील. ग्रामीण व शहरी भागात सध्याच्या वीज बिल भरणा केंद्रातही हे रिचार्ज उपलब्ध राहील. Vidarbha news bureau, Nagpur.